नाशकात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर 12 सप्टेंबरला मोर्चाचं आयोजन केलंय. खासदार धैर्यशील मोहिते राज्याच्या मुख्य सचिवांवर हक्कभंग दाखल करणार आहेत. उजनी जलपर्यटन जलप्रदूषणाबाबत माहिती न दिल्याने हक्कभंग दाखल करणार आहेत. यावर 40 वर्ष तुमचं सरकार असताना जलपर्यटन का केलं नाही असा सवाल पालकमंत्री जयकुमार गोरेंनी केलाय. आज गोपीनाथ मुंडेंची उणीव भासते असं विधान ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केलं. छगन भुजबळ आज बोलतायत मात्र त्यांना ट्रोल केलं जातं असं हाकेंनी म्हटलंय. तर आम्ही भुजबळांच्या सोबत आहोत असंही त्यांनी सांगितलंय. बीडच्या मांजरसुंबा परिसरात मराठा आणि ओबीसी कार्यकर्ते आमने सामने आले. ओबीसी कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. घोषणेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वाशिमच्या दिव्यदृष्टी शाळेतल्या विद्यार्थ्यांनी लाडक्या गणरायाला आगळ्या वेगळ्या पद्धतीने निरोप दिलाय. मानखुर्दच्या PMGP परिसरातील माऊली इमारतीला तडे गेले. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आता आम्ही राहायचं कुठं असा सवाल रहिवाशांनी उपस्थित केला आहे. परभणीच्या धारणगाव परिसरात दुधना नदी ओलांडताना तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं तरुणाचा शोध सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंजाबचा दौरा करणार आहेत. 9 सप्टेंबर रोजी मोदी पंजाबच्या दौऱ्यावर असतील. या दौऱ्यात मोदी पूरग्रस्त भागांचा आढावा घेणार आहेत. अधिकाऱ्यांसोबत बैठका घेणार आहेत. झारखंडचे मंत्री इरफान अन्सारी यांनी वादग्रस्त विधान केलं. अन्सारी यांनी भाजपची कब्र खोदण्याची भाषा केली आहे. भाजपची कब्र खोदून ठेवेल, जनतेच्या उपचारांपेक्षा भाजपचे उपचार जास्त करू असं अन्सारी यांनी म्हटलंय. त्यांच्या या विधानामुळे नवा वाद उद्भवण्याची शक्यता आहे. छत्तीसगडमधील बलरामपूरमध्ये हनुमान मंदिराच्या ध्वजासोबत छेडछाड झाली आहे. हनुमान मंदिराच्या ध्वजावर अन्य धर्माचा झेंडा लावण्यात आला. या घटनेमुळे दोन समुदायांमध्ये तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलंय.
युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गेल्या सर्व सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे.
दंगा मुक्त, गुंडागिर्दी से मुक्त, माफिया मुक्त राज्य की अवधारणा ने उत्तर प्रदेश में बड़े बड़े निवेश को।
मागील सरकारांनी युपीला देशातील सर्वात मोठं गरीब राज्य बनवल्याचं योगींनी म्हटलंय. तर भाजप सरकारमध्ये राज्य दंगलमुक्त आणि माफियामुक्त झाल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. उत्तर प्रदेशात बहुजन समाज पक्ष सक्रिय झाला. मिशन 2027 साठी बसपानं मोर्चे बांधणीला सुरुवात केली. मायावती यांनी लखनौमध्ये प्रदेश पदाधिकाऱ्यांच्या सोबत बैठका घेत निवडणुकींवर चर्चा केली आहे. दिल्लीमध्ये भाजप खासदारांची कार्यशाळा पार पडणार आहे. उपराष्ट्रपती निवडणुकीच्या आधी ही कार्यशाळा घेण्यात येणार आहे. या कार्यशाळेत जीएसटीमधील बदलासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सन्मान केला जाणार आहे. झारखंडमध्ये सुरक्षा दलाच्या जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. यामध्ये 10 लाखांचं बक्षीस असलेला नक्षलवादी अमित हांसदा ठार झाला. सारंडा जंगलात ही चकमक झाली आहे. यावेळी सुरक्षा रक्षकांनी मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा जप्त केला आहे. परभणीच्या जिंतूरमध्ये विनोद आडे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करण्याच्या मागणीकरता हे उपोषण सुरू आहे. मागणी पूर्ण न झाल्यास 17 सप्टेंबरला तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. अकोला जिल्ह्यात विसर्जन मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. पोलिसांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्याचा आरोप केलाय. घटनेमुळे परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. नंदुरबार जिल्ह्यात सर्व गणेश मंडळातील बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात पोलीस दलाकडनं बाप्पांना निरोप देण्यात आलाय. लालबागच्या राजाच्या विसर्जनाला झालेल्या विलंबावर आमदार रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली. भरती आणि ओहोटीचं समीकरण बसवावं लागतं, मला त्यात राजकारण करायचं नाही असं रोहित पवारांनी म्हटलं. याचा अभ्यास करावा लागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर गणेश भक्तांना 50,000 वडापावसह पिण्याचं पाणी वाटलं. स्थानिक काँग्रेसचे नेते हिरा देवासींनी गणेश भक्तांची सेवा केली आहे. गणेश विसर्जनामुळे अनेक दुकानं बंद असतात, त्यामुळे गणेश भक्तांना खाद्यपदार्थ मिळावेत यासाठी काँग्रेसने हा उपक्रम राबवला आहे. बारामतीच्या माळेगावातील बाप्पांची विसर्जन यात्रा थेट विमानानं काढण्यात आली आहे. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठाननं बाप्पांना विमानात बसून पुण्यावरून तिरुवअनंतपुरमला नेलं. येथील कन्याकुमारीच्या त्रिवेणी संगमात बाप्पांचं विसर्जन करण्यात आलंय. वाशिमच्या मालेगावात ganpati visarjan आचा दुसरा टप्पा उत्साहात पार पडला. मालेगावातील 22 गणेश मंडळांच्या मिरवणुका मार्गस्थ झाल्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. खग्रास चंद्रग्रहणाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक मंदिरात दुपारनंतर दर्शन बंद ठेवण्यात येणार आहे. वेधकाळ सुरू झाल्यानंतर दर्शन बंद केलं जाईल. शनी शिंगणापूरच्या शनी मंदिरात मात्र ग्रहण काळात चौथऱ्यावरचं दर्शन बंद राहणार आहे.
पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली आहेत. परदेशी तरुणी ॲना मारानं कौशल्य दाखवत उपस्थितांची मनं जिंकली आहेत. रत्नागिरीच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले. मोठ्या भक्तिभावानं लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातोय. कोल्हापुरात शिक्षक बँकेच्या सभेत गोंधळ झाला. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांकडून योग्य उत्तरं दिली जात नसल्याचा आरोप करत सभात्याग केला. तर विरोधकांनी शिवराळ भाषेचा वापर केल्याचं विरोधकांनी म्हटलंय. सोलापुरातील माळशिरस म्हसवड या मार्गावर रास्ता रोको करण्यात आलाय. दुष्काळी 22 गावांना नीरा देवघर प्रकल्पातनं शेतीसाठी पाणी मिळावं या मागणीसाठी आंदोलन केलंय. खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार उत्तम जानकरांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलंय. चंद्रपूर शहरालगत पडोली चौकात पोलिसांनी 298 ग्रॅम ड्रग्ज जप्त केलेत. कारवाईत 2 आरोपींना अटक केली आहे. 30 लाखांहून अधिकचा मुद्देमाल जप्त केला आहे. छत्रपती संभाजीनगरातील किले अर्क परिसरात मैत्रिणीवर गोळीबार करणाऱ्या आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. या गुन्ह्यात आरोपीच्या आई आणि भाऊजींचाही समावेश आहे. आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशानं गुन्हे शाखेचे निरीक्षक संभाजी पवार यांनी ही कारवाई केली. छत्रपती संभाजीनगरातील कांचनवाडी भागात एका सोसायटीमध्ये 2 चोरट्यांनी घरफोडी केली आहे. या चोरट्यांनी अवघ्या 11 मिनिटात 2 घरांचं कुलूप तोडून 1.75 लाखांचे दागिने लंपास केलेत. या चोरीची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. पालघरमधील समुद्र किनाऱ्यावर 3 संशयास्पद कंटेनर्स आढळले. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. एक कंटेनर शिरगाव समुद्र किनाऱ्यावर आणि 2 कंटेनर सातपाटी समुद्र किनाऱ्यावर आढळलेले आहेत. त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव एसटी बसस्थानकात धक्कादायक घटना घडली. वृद्ध महिलेच्या गळ्यातील तब्बल 2.5 तोळ्यांची सोन्याची पोत अज्ञात 3 महिलांनी चोरली आणि पोबारा केला. तब्येतीच्या तपासणीसाठी आपल्या मुलाकडे नाशिक इथं जाणाऱ्या वृद्ध महिला लासलगाव एसटी बसस्थानकात थांबल्या असताना ही घटना घडली. जालन्यात बापानं आपल्या पोटच्या मुलीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. मुलीच्या प्रेम प्रकरणाची कुणकुण लागताच वडिलांनी मुलीचा गळा आवळून खून केला. तर हत्येनंतर मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली असा बनाव देखील रचला. दरम्यान या प्रकरणात बदनापूर पोलिसांनी आरोपी वडिलांना ताब्यात घेतलंय. बदनापूर तालुक्यातल्या दावलवाडी गावात ही घटना घडली. हरी जोगदंड असं या पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी शहरात ड्रग्ज माफियांची धिंड काढली आहे. गेल्या रविवारी या 5 ड्रग्ज माफियांना अटक केली होती. या आरोपींवर पोलिसांचा वचक राहावा यासाठी नारे गावात त्यांची धिंड काढण्यात आली. काही तासातच सोशल मीडियावर धिंड काढल्याचे रील्स व्हायरल झाले. अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या निरीक्षकांसह NDPS पथक, सिटी चौक आणि मुकुंदवाडी पोलिसांनी धिंड काढली.
गोंदियाच्या अर्जुनी तालुक्यातल्या पळसगावात वाघानं एका शेतकऱ्यावर हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. हा शेतकरी आपल्या शेतात जनावरांना चारा आणण्यासाठी गेला असताना वाघानं त्या शेतकऱ्यावर हल्ला केला आहे. ठाण्यामध्ये रेल्वे ट्रॅकखाली लोखंडी गर्डरमध्ये एक व्यक्ती अडकली. ट्रॅकवरून चालताना ट्रेन येत असल्यानं बाजूला होताना पाय घसरून पडला. यामध्ये त्याच्या डोक्याला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्याला गर्डरमधून बाहेर काढलं. वसईतील कृष्णा टाउनशिप परिसरात गटारावरील स्लॅब कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. नाशिकच्या सिन्नरमध्ये गणेश विसर्जनावेळी नदीत बुडून एकाचा मृत्यू झाला. ओमप्रकाश गॅस कंपनीमध्ये काम करायचा तो गोंदियाचा रहिवासी आहे. नदीच्या भोवऱ्यात सापडून बुडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. धुळे शहरात मुंबई आग्रा महामार्गावर उड्डाणपुलाखाली विद्युत तार घेऊन जाणाऱ्या ट्रॉलीचा अपघात झाला. ट्रॉलीचा चालक हा कॅबिनमध्ये अडकून पडला होता. त्याला नागरिकांनी धाव घेत मदत केली आहे. महामार्गावर होणाऱ्या अपघातग्रस्तांना तत्काळ मदत देणं हे महामार्ग प्रशासनाचं काम आहे. मात्र टोल वसूल करणाऱ्या कंपन्यांवर महामार्ग प्राधिकरणाचा वचक राहिला नसल्याची चर्चा आहे. शहापुरातील चरपोली या घाटात दुचाकीचा अपघात झाला. खड्ड्यात पडून या दुचाकीचा अपघात झालाय. यामध्ये दोन दुचाकी चालक गंभीर जखमी झाले. दोघेही डोंबिवलीतील रहिवासी असल्याची माहिती आहे. पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वा या प्रांतात एका क्रिकेट सामन्यादरम्यान मैदानात मोठा बॉम्बस्फोट झाला. यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले. हा स्फोट IEDच्या माध्यमातून करण्यात आल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली आहे. गोंदियात 680 झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्ष संवर्धन जनजागृती अभियानाअंतर्गत वृक्षधरा फाउंडेशन आणि पोलीस प्रशिक्षण केंद्राने हा उपक्रम राबवलाय. फक्त झाडं लावायची नाहीयेत तर ती जगवायची आहेत अशी शपथ देखील घेतली आहे. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत संपल्यामुळे शासनानं हे मंडळ बरखास्त केलं. त्यामुळे आता APMCवर राज्याचे पणन संचालक विकास रसाळ यांची प्रशासकपदी नियुक्ती केली आहे. त्यांनी आपल्या पदाचा पदभारही स्वीकारला आहे.
विराट ब्लॉगचे शॉर्ट्स वगैरे घेते.
नंदुरबारमध्ये 41 दिव्यांग बांधवांना इलेक्ट्रिक सायकल देण्यात आली. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक निधीतून या सायकल दिल्यात. 20 लाख रुपये खर्च करून दिव्यांग बांधवांना आत्मनिर्भर होण्यासाठी या इलेक्ट्रिक सायकल देण्यात आल्या आहेत. नागपुरात जड वाहनांच्या हालचालींवर निर्बंध घालण्याचा निर्णय घेतलाय. वाहतूक कोंडी अपघाताच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला. सकाळी 9 ते रात्री 10 पर्यंत जड वाहनांना प्रवेशबंदी असून उद्यापासून ही नियमावली महिनाभरासाठी लागू असणार आहे.
बीड जिल्हा कारागृह पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडले. जिल्हा कारागृहात विनापरवाना झाडांची कत्तल करण्यात आली आहे. मोठ्या झाडांची कत्तल केल्या प्रकरणात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. यवतमाळच्या आहेर अल्ली इथं रेल्वेच्या भुयारी मार्गात पावसाचं पाणी साचलं. शाळेतील विद्यार्थी आणि ग्रामस्थांना भुयारी मार्गातनं ये जा करण्याची गैरसोय होते. पाणी बाहेर काढण्यासाठी मोटर बसवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील कामरगाव ते खतनापूर या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. त्यासाठी या ठिकाणी पक्का रस्ता तयार करावा अशी मागणी केली आहे. वाशिम जिल्ह्यातील शेंदूरजना मोरे नांदखेडा या मार्गाची दुरवस्था झाली. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे हा मार्ग चाळणीसारखा बनला असून वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे प्रशासनानं रस्त्यावरील खड्डे बुजवावेत अशी मागणी केली आहे. शहापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भारंगी पुलापर्यंत खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. नगर परिषदेनं खड्ड्यांकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. अमरावती जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेत. भूकंपाच्या धक्क्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. धरणात 98.73% पाणीसाठा झाल्यामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यात आला. धरणाचे दरवाजे एका फुटानं उघडण्यात आले. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कता राहण्याच्या सूचना दिल्या. उत्तर भारतातील पूरस्थिती अजूनही गंभीर आहे. राजधानी दिल्लीपासून काश्मीरपर्यंत सर्वत्र पाऊस आणि पुराचं थैमान सुरू आहे. दिल्लीजवळून वाहणारी नदी धोक्याच्या पातळीवरनं वाहत असून शहरातल्या बहुतांश भागात पाणीच पाणी शिरल्याचं दिसतंय. राज्यात आजही पावसाचा जोर कायम राहणार असून 9 जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, रायगडला पावसाचा येलो अलर्ट आहे. पुणे, घाटमाथा परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा दिला आहे. छत्रपती संभाजीनगरात अतिवृष्टीमुळे 3929 गावातील खरीप पिकांचं नुकसान झालं. 15,78,000 शेतकऱ्यांनी केलेल्या पेरण्या वाया गेल्यात. मात्र अद्याप या नुकसानीच्या पंचनाम्यांना गती मिळाली नाहीये. तळोदा तालुक्याला पावसानं पुन्हा एकदा झोडपलंय. मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरलेल्या आहेत. 8 वर्षांनंतर खर्डी नदीला पूर आलेला आहे. मराठवाड्याला गणपती बाप्पा पावलाय. मराठवाड्यातील बहुतांश धरणं ओव्हरफ्लो झाली आहेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासह सिंचनाचा प्रश्न मिटला. तर जायकवाडी, मांजरा आणि पेनगंगा प्रकल्प तुडून भरून वाहत आहेत.
गुजरातमधील अनेक शहरांमध्ये पुरानं कहर केला. हिमाचल आणि उत्तराखंडमध्ये भूस्खलनामुळे अनेक रस्ते बंद करण्यात आले. विरारच्या मारंबळपाडा परिसरात विसर्जनासाठी गेलेले तिघं वाहून गेले होते. रोरो सेवेमुळे तिघांचा जीव वाचवण्यात यश आलंय. वाशिमच्या मानोरा तालुक्यात विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागलं. विसर्जनादरम्यान अरुणावती नदीत पाय घसरून पडल्यानं एक तरुण वाहून गेला. प्रशासनाकडनं वाहून गेलेल्या तरुणाचा शोध सुरू आहे. मृत्युंजय राजू राठोड असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. गेल्या 3 दिवसांपासून संततधार सुरू असलेल्या पावसामुळे सोमेश्वर धबधबा पुन्हा एकदा ओसंडून वाहतोय. गोदावरी पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीवरील सोमेश्वर धबधबा पुन्हा एकदा खवळलाय. रविवार असल्यामुळे धबधब्यावर पर्यटकांची मोठी गर्दी होतीये.
Zee 24.